श्री सदस्यांनी हाती घेतलेल्या सामाजिक उपक्रमामध्ये पंधराशे झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं.
कुंभार येथील रेनगरच्या परिसरात रविवारी डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात तब्बल अडीच हजार श्री सदस्यांनी सद्गुरू प्रेरणेनं पंधराशे झाडांचं वृक्षारोपण केलं. यावेळी वड, पिंपळ, कडुलिंब, करंजा, चिंच आदी देशी झाडांचं वृक्षारोपण करून रोपांना व्यवस्थित बंदिस्त कुंपण करण्यात आलं.
रेनगर कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं वृक्ष लागवड व संगोपनाचं काम पार पाडलं जात आहे. या ठिकाणी पंधराशे साठ देशी वृक्षांची लागवड आपण प्रतिष्ठानच्या मार्फत करत आहोत. डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास एकवीसशे चाळीस श्री सदस्यांनी यात सहभाग नोंदवलेला आहे.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान तर्फे रेनगर कुंभारी परिसरामध्ये वृक्षारोपण चालू आहे. याच्यामध्ये झाडं जी निवडलेत ती पशुपक्ष्यांना पूरक, वातावरणाला पूरक अशी निवडलेली आहेत. याच्यामध्ये चिंच, त्यानंतर करंजा, पिंपळ, तर अशी जी आयुर्वेदिक झाडं आहेत, महत्त्वाची झाडं आहेत, ज्यामुळं वातावरण व्यवस्थित राहणार आहे, ऑक्सिजनची पातळी चांगली राहणार आहे.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील रेवदंडा येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त या उपक्रमाचं आयोजन सोलापुरातील श्री समर्थ बैठकीतील सदस्यांनी केलं होतं. प्रतिष्ठानचे मार्गदर्शक डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी, सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सकाळी आठ वाजताच श्री समर्थ बैठकीतील श्री सदस्यांनी वृक्षारोपणास सुरुवात केली. रेनगरमधील एकूण नऊ मार्गावर आणि कुंभारी ते दोड्डी महामार्गाच्या एका बाजूनं यावेळी वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्षारोपण केल्यानंतर रोपांचं व्यवस्थित संवर्धन व्हावं यासाठी बांबूच्या साहाय्यानं यावेळी रोपाला सुरक्षित रोपण करण्यात आलं.